हे मंडळी नमस्कार. तर आज तुम्हाला आगळी वेगळी रेसिपी घेऊन आली आहे तुमच्यासाठी मी. आज आपल्याला कुळीथाचे शेंगोळे बनवायचे आहेत. त्याच्यासाठी मी बघा हिरव्या मिरच्या, लसूण आणि थोडंसं जिरं घेतलेलं आहे. याचं आपल्याला वाटण करायचं आहे. थोडा कढीपत्ता आणि फोडणीसाठी काही मसाले आणि हे कुळीथाचं पीठ आहे जे आईने गावाकडून पाठवलं आहे माझ्यासाठी. तर पंधरा ते वीस लसणाच्या कापड्या, सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत मी, आणि एक चमचा जिरं. याचं आपल्याला जाडसर असं वाटण करून घ्यायचं आहे. तर मी वाटण करून घेते. हे बघा याप्रमाणे जाडसर असं वाटण करून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला अर्ध पिठामध्ये घालायचं आहे आणि अर्ध आपल्याला फोडणीत घालायचं आहे. तर आता मी पिठामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घेते. त्यानंतर आपल्याला थोडीशी याच्यात हळद घालायची आहे. थोडासा हा धने जिरे पावडर आणि आपलं जो आपण आता वाटण केलेलं आहे ते आता आपण घालून घेऊया. अंदाजे तुम्हाला जसं तिखट आवडतं तसं तुम्ही घालून घ्या. तर बाहेर मस्त पाऊस पडत आहे, वातावरण पण थंडगार झालेलं आहे. <clears throat> त्याच्यामुळे म्हटलं चला आज कुळीथाचे शेंगोळेच खाऊया, कारण की अतिशय पौष्टिक असतात पावसाळ्यामध्ये आणि या थंडगार वातावरणामध्ये आपल्या शरीराला उष्णता देण्याचं काम कुळीथ म्हणजेच कुठे कुठे याला हुलगे पण बोलले जाते. तर उष्णता भेटते आपल्या शरीराला आणि एनर्जी पण येते याच्याने. तर नाश्त्याला पण तुम्ही बनवू शकतात आणि दुपारच्या जेवणात पण तुम्ही बनवू शकता. तर मी दुपारच्या जेवणात बनवलेलं. आणि बघा हे पीठ असं व्यवस्थित मळून घेतलंय थोडं थोडं पाणी टाकून आणि याचे याप्रमाणे शेंगोळे बनवून घेत आहे मी. तर तुम्ही वेगळ्या वेगळ्या साईजचे तुम्ही बनवू शकतात, पण आमच्या गावाकडे असेच बनवले जातात. तर बघा याप्रमाणे मी सगळे बनवून घेतलेले आहेत आणि थोड्याशा पिठामध्ये थोडं पाणी टाकून ते कालवून ठेवलेलं आहे. सात ते आठ लसणाच्या कापड्या होत्या त्या मी थोड्याशा चिरून घेतलेल्या आहेत. हे बघा थोडं पिठामध्ये मी पाणी टाकून हे असं त्याचं पातळ असं पाणी बनवून ठेवलेलं आहे. तर चला मग आता आपण फोडणी करायला घेऊया. ही भाजी तुम्ही नुसती चम्मचने पण खाऊ शकतात किंवा मग भाकरी आणि चपात्यांबरोबर पण खाऊ शकतात. तर मी दोन पळी तेल घालून घेत आहे कढईमध्ये आणि आपलं तेल गरम झालं की मग आपण जिरे राईची फोडणी देऊया याला. बाहेरचा असा पाऊस आणि थंडगार वातावरण बघून असं गावाकडची आठवण झाली म्हणून म्हटलं चला आज गावाकडचीच रेसिपी शेअर करूया. पारंपरिक ही आमच्याकडे म्हणजे हिवाळ्यात पावसाळ्यात हमखास बनवली जाते. खानदेशामधली आवडतीची ही रेसिपी आहे शेंगोळे.
कुठे ज्वारी बाजरीच्या पण पिठाचे बनवले जाते, पण आम्ही कुळीथाच्याच पिठाचे बनवतो. आता जिरे राई तडतडले, कढीपत्ता आणि लसूण घालून घ्यायचा आहे. आता हा लसूण आहे ना तो आपल्याला एकदम असा डार्क ब्राऊन करून घ्यायचा आहे. तर बघा आपण ब्राऊन कलर होईपर्यंत या लसणाला व्यवस्थित असा परतवून घेऊ. हा बघा आपला लसूण व्यवस्थित असा ब्राऊन झालेला आहे. छान असा ब्राऊन होऊ द्यायचा, कारण की याचीच टेस्ट त्या भाजीला लागते. आता आपण जे हे जाड भरड करून घेतलं होतं हिरवी मिरची लसणाचं, ते आपण घालून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये जास्त मसाले किंवा जास्त वाटण वगैरे ऍड होत नाही. थोडीशी मी हळद घालते आणि थोडासा हा गावाकडचा मसाला आहे, याच्यात तिखट सगळे मसाले ऍड करून हे बनवून आणलेलं आहे गावाकडून. थोडं धना जिरा पावडर, याला व्यवस्थित मिक्स करायचं. व्यवस्थित मसाले परतले की मग आपण जे थोडंसं पिठाचं जे पाणी बनवून ठेवलेलं होतं, एक च एक चमचा किंवा जे आपण मळलेलं होतं त्याच पिठातून मी छोटंसं गोळा काढून आणि त्याच्यात पाणी टाकून हे बनवून घेतलं होतं. तर हे पाणी याच्यात ऍड करून घेऊया आपण. आणि या पाण्याला चांगली उकळी आली की थोडंसं मीठ टाकते याच्यामध्ये चवीपुरतं. आपण शेंगोळ्यांमध्ये घातलंच होतं, पण या रस्स्यामध्ये पण घालायचं आहे थोडंसं. तर व्यवस्थित उकळलं की मग आपल्याला याच्यामध्ये आपले जे बनवलेले शेंगोळे आहेत ते सोडून घ्यायचे आहेत. तुम्ही नुसतं हळद मिठाच्या पाण्यामध्ये पण हे उकडून खाऊ शकतात आणि अशी भाजी पण याची अप्रतिम लागते. याप्रमाणे व्यवस्थित असे याला शिजवून घ्यायचे, वाफ देऊन घ्यायचे. लगेच याला हलवायला जायचं नाही, नाहीतर मग ते तुटतील. थोडा वेळ याला उक उकळी येऊ द्यायची, जरा वाफ येऊ द्यायची आणि मग यांना हलवायचं. म्हणजे मग हे व्यवस्थित असे या वाफेमध्ये असे वाफले जातात, कडक होतात, त्यामुळे हलवताना मग ते तुटत नाही. हे बघा किती छान आपले शेंगोळे दिसत आहेत. आणि पंधरा पंधरा ते वीस मिनिटात आपली ही भाजी तयार होते. तुम्हाला जसं रस्सा वाढवायचा असेल तसं याच्यामध्ये गरम पाणी टाकून तुम्ही रस्सा वाढवू शकतात, कारण की आपण याच्या ज्या पिठाचं जे पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये त्याच्याने हा रस्सा उकळून उकळून घट्ट होतो. तर आता आपली झालेली आहे भाजी, तर मी तुम्हाला प्लेटिंग करून दाखवते. आणि नक्की तुम्हाला अशी गरम गरम मस्तपैकी शेंगोळ्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पारंपरिक रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल आणि तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.